गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. सो आज संडे आहे आणि आमचा प्लॅन ठरला की कुठेतरी छान असं हिल हिल्स असं उंच ठिकाणी जायचं आहे, कारण आम्हाला अ, पावसाळा सुरू झाल्यापासून आम्ही कुठे असं छान फिरायला गेलो नाही आहोत जिथे आम्ही पाऊस एन्जॉय करू शकू. सो काल रात्री आमचं सगळं ठरलं ठरलं होतं, माझं, विक्रांतचं आणि ऑफकोर्स वैभवचं, की सकाळी छान उठायचं सात वाजता, साडेसहा सात वाजता आणि निघायचं. सो आत्ता वाजलेत साडेनऊ आणि आम्हाला भयंकर उशीर झालाय, कारण का विक्रांत काल रात्री पबजी खेळत बसलेला, त्यात वैभव सुद्धा ऍड झाला होता. सो या अशा काही वेळेत आम्ही आता निघतोय. ऑड टायमिंग आहे, मला माहिती आहे पोहोचेपर्यंत मला साडे दहा अकरा वाजणार आहेत. तरीही आज आम्ही बाहेर फिरायला जाणार आहोत, तर याबद्दल हा असा काही ब्लॉग असणार आहे. सो आम्ही आज कुठे जाणार आहोत, कसे जाणार आहोत, सो तुम्ही बघाच. या वैभव, कितीला निघायचं होतं?
सहाला.
वाजले किती?
दहा.
दहा वाजले?
हो.
मग कधी निघायचं आहे? आत्ताच ना?
चला.
माझ्या वैभवचा रेनकोटच मिळत नाही. जो मिळालाय ना तो त्याला घालायचा नाहीये. बोलतो नाही सोना, खूप मोठा आहे. आणि तो तो कामाला जाताना म्हणजे जॉबवर जाताना तो घालतो. आता सध्या तो कार घेऊन जातोय, त्यामुळे रेनकोटचा काही यूज होत नाहीये. बट आता असं आहे की आमच्याकडे एकाकडेही रेनकोट नाहीये. काय माहिती खरं कसं घेतला नाही आपण रेनकोट? सांग वैभव, घ्यायला पाहिजे होता रेनकोट, आम्ही घेतलाच नाही.
बाजूला राहिला याचा.
सो बघू आता जाता जाता आम्ही रेनकोट पहिला घेणार. एक तर स्वतः दहा तास त्या बाथरूममध्ये जाऊन बसलायस आणि आम्हाला बोलतोस की चालायचं की नाही. अजून किती वेळ? विक्रांत, तोंड आता लपवू नकोस.
पाच मिनिटं किती वेळ लागतो?
आताच, अरे आताच काय घाबरलाय?
नशे करून झाले तुझे?
जास्त पाऊस आल्यावर घाबरेल.
उठ ना.
नाही, मी ते बघत होतो रे.
उठूया, तुमचं तर होऊ दे, मग मी उठणार ना भाई. तर हे पंधरा रुपयाचे रेनकोट मागवले आहेत हिने. एवढी घाण क्वालिटी आहे. चिकनला असतात ना पिशव्या, ते याच्यापेक्षा स्ट्रॉंग असतील मला वाटतं. एवढ्या घाणेरड्या क्वालिटी.
आता आमच्या आपल्याकडे जर काहीच नाहीये तर काहीतरी असू दे म्हणून इमर्जन्सीसाठी मी ते मागवलं होतं ते.
पण हे बादशाह आहे, हे बादशाह आहे. हे ह्यात लोळणार आहे मी बाई.
आणि मग आता शेवटी काका लोकांचा जो रेनकोट असतो ना, तसा आम्हाला मिळाला आमच्या बेडच्या खाली असं. सो तो कॅरी केलाय.
तो मला दिलाय, नॉर्मल आहे.
<laughs> सो आम्ही ऑल सेट आहोत निघण्यासाठी. आणि तिसरा मेंबर आमच्याकडे सध्या वैभवचा एका फ्रेंड, वैभवचा एक फ्रेंड येणार आहे. सो वैभवच्या त्या फ्रेंडच्या मागे विक्रांत बसणार आहे. सो त्याला आम्ही तुला मध्ये मध्ये दाखवूच.
सो झालं असं की आमचा निघण्याचा टायमिंग चुकीचा असल्याने आम्हाला संडेला पण खूप ट्रॅफिक मिळालं आणि आम्ही हायवेला येऊन सध्या नाश्त्याला बसलोय. बेसिक नाश्ता आम्ही करतोय, तोही खूप भारी लागत होता कारण का खूप भूक लागली होती. आणि अं, आमचं स्पॉट असा फिक्स नव्हता, कुठेही जायचं असं ठरलेलं. सो लोणावळ्याला जायचं, आधी सिंहगड ठरलं होतं, बट रील्स बघून आम्ही ते कॅन्सल केलं. टायगर पॉईंटला जाण्याचं कारण असं पण कारण का आम्ही चौघही तिकडे गेलो नाही आहोत, आम्ही कधीच नाही गेलो, आम्ही कधी पाहिलं पण नाहीये. सो तिकडे जायचं असं ठरलं आणि अं, असू दे म्हणून एक बाबा बिस- काहीतरी बेसिक म्हणून एक रेनकोट मागवला, तर तो असा काही विचित्र रेनकोट निघालाय ब्लिंकिटचा. शंभर रुपयाला म्हटलं काहीतरी असेल, एक चांगली तरी पिशवी, क्वालिटी तरी चांगली असेल निदान रेनकोट घेईपर्यंत. तर हे असं काही त्याचा अवतार झाला होता. सो माझं असं बुजगावणं झालेलं बघून मी आता रेनकोट घ्यायला आली आहे आणि आम्ही अं, तात्पुरता एक बेसिक रेनकोट घेतलेत हायवेलाच. हे लोक पण तयार झालेत सेम माझ्यासारखे रेनकोट घेऊन. काय माहिती काय आवडलंय, पण ते जॅकेट्स वगैरे न घेता त्यांनी हे असे <laughs> कम्फर्टेबल लुंग्या घेतल्यात. <laughs> हॅलो.
त्या फोनचा ब्लूटूथ बंद कर ना.
आम्ही साध्या सिंपल रस्त्यावर सुद्धा मॅप चुकलोय. कधी पोहोचणार आहोत काय माहिती, आता बारा वाजून गेले.
ते दे ना जॅकेट.
सो टायगर पॉइंट आम्ही मागे सोडला आणि आम्हाला टायगर पॉइंटला यायचं होतं, बट टायगर पॉइंटचा क्राऊड बघून आमची जराही इच्छा नाहीये की तिकडे थांबू. सो आम्ही आता मधोमध घाटात थांबलोय आणि एवढं भारी वाटतं ना घाटातून, कारण का एवढं धुकं इकडे, पाऊस नाहीये पण धुकं भयंकर आहे. सो आणि माझ्या फोनमध्येही मला क्लिअर घेता येत नाहीये ते धुकं. काय पोज आहे म्हणजे हा फोटोग्राफर कोणता फोटोग्राफर आहे?
ऐक ना, माझा फोन दे ना.
सो मुलांनी आपले जे रेनकोटचे अवतार होते त्यातून बाहेर आलेत आणि त्यांना फोटोशूट करायचा होता, त्यामुळे आपल्या छान छान कपड्यामध्ये ते रेडी झाले होते. बट त्यांना पुन्हा ते घालावं लागतं because पाऊस खूप भयंकर वाढला होता आणि एका छत्रीत आम्ही चौघं मावत नव्हतो. आणि असं काहीतरी झालंय माझ्यासोबत, मी खूप घाण पडली आहे.
इथे आम्ही कमीत कमी एक दोन तीन दोन अडीच तास तरी होतो. वेळ कसा गेला कळलाच नाही. खूप सुंदर वातावरण होतं. सगळ्यांचे फोटो काढून झाले व आमच्या प्रिय बाईकचे पण फोटो काढून झाले. ही माझ्या नवऱ्याची दुसरी बायको आहे असं म्हणायला हरकत नाही. नुकतीच घेतले वैभवने, त्याची फेवरेट बाईक आहे ही. या बाईकसोबतही त्याला फोटोज वगैरे काढायचे होते, सो तेही आमचे काढून झालेत. आणि आम्हाला तिथून निघायचंही होतं. पाऊस कमी होत नव्हता, पावसासाठी आम्ही थांबलो होतो, पण शेवटी आम्ही निघायचा निर्णय घेतला. एवढा भिजला आहे तरी पण याची फालतूगिरी काही थांबत नाहीये. थोड्या अंतरावर गेल्यावर कळलं की घाटामध्ये एवढं ट्रॅफिक झालं आहे की बाईकसुद्धा तिकडे पास होऊ शकत नव्हती. पण कसेबसे आम्ही घाट उतरलो आणि एका ठिकाणी थांबलो आहे, कारण पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता. प्रचंड अशी गर्दी होती. आम्ही घाट उतरलोय तरीही आम्हाला ट्रॅफिक लागत होतं. थोड्याच वेळामध्ये आम्ही लोणावळा गाव क्रॉसही करू. पण प्लीज गाईज, जर लोणावळ्यात तुम्ही फिरायला जाणार असाल तर प्लीज कार घेऊन जाऊ नका, बाईक प्रिफर करा, because वेळ वेळ तेवढाच वाचेल तुमचा. आणि आमच्या फोनच्या बॅटऱ्या डेड झाल्याने आम्ही डिरेक्टली हायवेला नाश्ता करायला थांबलो. तिकडे मी व्हिडिओ स्टार्ट केला. सध्या आम्ही लोणावळा क्रॉस करून हायवेला लागलोय आणि आता हायवेला लागून आम्ही आमच्या पोट पूजाचं बघतोय, पेट पूजाचं. त्यामुळे वडापाव खायला आम्ही दोघं जण थांबलेलो आहोत, चौघ जण थांबलेलो आहोत. दोघांची पण हालत खराब झाली आहे, माझी पण झाली आहे. सोने पे सुहागा, आम्हाला एका प्राइस मध्ये दोन दोन वडे वडापाव आलाय. टॉवेल वगैरे आम्ही सगळं घरून आणलंय बाई, सोय केली आम्ही पूर्ण.
चहा पण द्या.
काय वाफळतोय बघ वडापाव. विक्रांत दाखव वडापाव जरा. हा दाखवशील?
नंतर घेऊ.
एवढा घाण एक्सपिरियन्स घेतलाय की दोन तास ट्रॅफिक, एक एक दीड तास नॉनस्टॉप बाईक चालवली आहे थंडी आणि पावसाचे थेंब असे चेहऱ्यावर मारत होते बोट.
आणि बोटात.
ते सगळं सहन करून आता आम्ही केएफसी मध्ये आलो. भूक लागली. मी तर खात नाही, मी ह्या केएफसीचं वरचं वरचं कव्हर खाते. वैभव मला काढून देतो आणि कोक पिते.
मुवमेंट होता.
आतापर्यंत तरी एवढं झालं.
तू ना पागल झाले.
इथे विक्रांत बाय मनीष मल्होत्रा रेनकोटची ॲड करतोय आणि यासोबतच आम्ही आमचा ब्लॉग इथे एंड करतोय, कारण आम्ही खूप दमलेलो. घरी जाऊन आम्ही फ्रेश होऊन लिटरली झोपलोय. So thank you for watching guys, bye. आणि प्लीज लाईक करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका.
अंदा.